आपणा सर्व नागरिकांना ऋग्वेद क्लिनिक कडून दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. ही दीपावली आपणास आनंदाची, भरभराटीची, उत्साहाची जावो. दिवाळीचा सण साजरा करत असताना आपणा सर्वांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, निरोगी रहा. डॉक्टर नयनकुमार गोरखनाथ मोरे, संचालक, ऋग्वेद क्लिनिक, मेन रोड, लोणी खुर्द, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद, पिनकोड सेहेचाळीस अकरा सोळा.
नमस्कार, मी डॉक्टर नयन मोरे, ऋग्वेद क्लिनिक, लोणी खुर्द येथे प्रॅक्टिस करतो. अ, सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ऋग्वेद परिवाराकडून तसेच ऋग्वेद क्लिनिकच्या सर्व कर्मचाऱ्यांकडून आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. माझ्या व्यवसायात मी जेव्हापासून सुरुवात केली तेव्हापासून एक समाजसेवा, एक जनसेवा करण्याचा हेतू माझा आहे व त्यानुसारच मी माझं कर्तव्य पार पाडत आहे. कोरोनाच्या काळातही मी विनामूल्य सेवा सर्व जनतेस दिली. असेच कार्य मी यापुढेही चालू ठेवेल. आपल्या सर्वांना दिवाळी भरभराटीची, आनंदाची व उत्साहाची जावो हीच माझ्याकडून शुभेच्छा. काळजी घ्या. कोरोना काळात आपण दिवाळी साजरी करत आहात तर जास्त प्रदूषण होणार नाही या याने पोलीस प्रशासन तसेच आपल्या सर्व समाजातील बांधवांना सहकार्य करा. धन्यवाद.